नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प 11व्यांदा अजितदादा पवार यांनी सादर केला आणि अपेक्षेप्रमाणे अर्थसंकल्पाच्या पूर्वी जे एक सगळा अंदाज व्यक्त केला जात होता त्यामुळे सगळ्या योजनांवरती हात आखडता घेण्याची पाळी ही अजितदादावरती आली. कारण निवडणुकीच्या काळामध्ये ज्या घोषणा करून ठेवलेल्या होत्या त्याची पूर्तता करण्यातच दमछाक होणार हे माहिती होतं आणि त्यामुळं यावरती ज्या प्रतिक्रिया येणार आहेत त्याही स्वाभाविक होत्या. सत्ताधाऱ्यांच्या वतीने हा अर्थसंकल्प एकूण सगळ्यांना कसा न्याय देणारा आहे अशी एक ठराविक प्रतिक्रिया असते आणि विरोधक एकूण जनतेच्या अपेक्षा पाण्यात घालणारा अर्थसंकल्प कसा आहे अशा प्रतिक्रियाही ठरलेल्या असतात. स्वाभाविकपणे अशाच प्रतिक्रिया येतात. या अर्थसंकल्पामध्ये सगळ्या एकूण घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न अर्थसंकल्पात करण्यात आला आहे आणि त्यातल्या उणीवावर बोट ठेवण्याचं काम विरोधक करतायत. या अर्थसंकल्पामधून कोकण असेल, मुंबई पुणे असेल, अगदी मराठवाडा असेल, विदर्भ असेल, सगळ्या भागाच्या सिंचनाच्या व्यवस्था नीट मार्गी लागाव्यात यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे, त्याची आर्थिक तरतूद करण्यात आली आहे, वेगवेगळ्या स्मारकांसाठी निधी देण्यात आलेला आहे, अशा सगळ्या घोषणा केल्या. प्रत्यक्षामध्ये पूर्वी घोषणा काय केल्या होत्या त्याची अंमलबजावणी काय झाली हे देखील लोकांपर्यंत सांगावं लागणार आहे. लाडक्या बहिणीसाठी 1500 कोटी रुपये दिले जात होते, 2100 कोटी रुपये दिले जातील अशी घोषणा करण्यात आली होती. मात्र ते कधी दिले जातील हे सांगितलेलं नव्हतं. त्यामुळे या अर्थसंकल्पात 1500 रुपयाची व्यवस्था करण्यात आलेली आहे, 2100 रुपये याची व्यवस्था करण्यात आली नाही. जेव्हा आम्ही घोषणा करू त्याच्या पुढच्या महिन्यापासून आम्ही ते पैसे देऊ असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. तर लाडक्या बहिणींचा आकडा हा कमी कसा व्हायला लागला आहे याबद्दल सरकार कसं काही बोलत नाही आणि 2100 रुपये देतो म्हणून सांगितले ते दिले जात नाहीत असं मर्मावर बोट ठेवण्याचं काम विरोधकांनी केलं आहे. त्यातही आणखीन एक शेतकऱ्याची कर्जमाफी केली जाईल अशी एक घोषणा निवडणुकीच्या काळामध्ये म्हणजे आश्वासन दिलं होतं.
त्या आश्वासनाच्या पूर्ततेसाठीच्या व्यवस्था मात्र ह्या अर्थसंकल्पात दिसल्या नाहीत. तर दुसरीकडे एकूण वीज माफीच्या विषयामधली तरतूद मात्र या सरकारने केली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता वीज बिल भरावं लागणार नाही आणि त्याची पूर्ण तरतूद ही अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आहे. याशिवाय दिवसा वीज देण्याचे प्रयत्न 26 जिल्ह्यातून हे होणार आहेत. म्हणजे काही बाबी ज्या चांगल्या आहेत, सरकार चांगल्या पद्धतीनं करत आहे आणि सगळ्याच घोषणा कुठलंही सरकार त्यांनी दिलेल्या आश्वासनाची 100% पूर्ती करणं हे अवघड असतं, कारण पुढच्या 5 वर्षासाठीच्या त्या घोषणा असतात आणि मग त्याची अंमलबजावणी आम्ही टप्प्याटप्प्याने करू असं सांगितलं जातं. त्याच पद्धतीनं सत्ताधाऱ्यांनी आपल्या घोषणा, आश्वासनं आणि त्याची पूर्ती याबद्दलचं विधान केलंय. तर विरोधकांनी ह्या मंडळींनी कसं फसवलं, जनतेची कशी फसवणूक केलेली आहे यावरती बोट दाखवलं आहे. आगामी काळामध्ये विदेशी गुंतवणूक किती येईल, संकल्पित रोजगार निर्मिती काय होईल, पूर्वी घोषणा केल्या होत्या त्याची अंमलबजावणी काय झाली, त्याचा आज न उद्या लोकांसमोर हे सगळं मांडावंच लागणार आहे. पण सगळ्याच योजनांचा कारण काय आहे की या सगळ्या ठिकाणच्या प्रशासनातली पगारवाढ होती आहे, त्यातल्या अडचणी आहेत आणि त्यामुळं एकूण विकासावरती जे खर्च होणारे पैसे आहेत त्याला मात्र आता मर्यादा आल्या आहेत. कारण रेवड्या वाटू नका असं पंतप्रधान सांगतात, पण प्रत्यक्षामध्ये रेवड्याच वाटल्या जातात. भाजप असो, काँग्रेस असो, जो कोणी सत्तेत असो, रेवड्या वाटल्याशिवाय सत्तेत येऊ शकत नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. लोकांना फुकट द्यायची सवय वर्षानुवर्ष सरकार बदलतात, परंतु फुकट द्यायची सवय मात्र ती बदलत नाही आणि त्यामुळे नव्या समस्या निर्माण होत आहेत. कामाचं महत्त्वच कोणाला वाटत नाही, कामच करावं वाटत नाही, काम न करता पैसे मिळावे वाटतात आणि मग तशी तरतूद अर्थसंकल्पात केली गेली तर मग काम करण्याचा प्रश्नच उरत नाही. अशा अडचणी निर्माण होत आहेत. हे राजकीय आव्हान आहे. हे आव्हान पेलण्यासाठी जेव्हा आपल्या देशातले सगळेच राजकीय पक्ष एक होतील की नाही, आपण कामाला महत्त्व दिलं पाहिजे, फुकट वाटायचं नाही, पण हे केवळ कल्पना विश्वातच होणार आहे. प्रत्यक्षामध्ये निवडून यायचं असेल तर याच पद्धतीने निवडून यायचं असतं आणि आश्वासनांची पूर्तता करण्यासाठीचा मुहूर्त हा निवडणुकीचाच ठेवावा लागतो. हे सूत्र सगळ्या मंडळींना सापडलं असल्यामुळे घोषणा काय केली आणि आश्वासनं काय केली आणि त्याची अंमलबजावणी काय केली हे सगळं तपासण्याचं काम हे फक्त आणि फक्त मतदानाच्या निमित्तानेच होतं आणि त्याच वेळा तेवढी लोकांची काळजी घ्यावी लागते, हे सूत्र राजकारण्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळं सत्ताधारी स्वाभाविकपणे आमचा अर्थसंकल्प सामान्य माणसांना दिलासा देणारा, त्यांचं जीवनमान उंचवणारा आहे असं दावा केला जातो, तर विरोधक सामान्य माणसांची फसवणूक करणारा, सामान्यांना लुबाडणारा अर्थसंकल्प कसा आहे हेच सांगितलं जातं. याही वेळा काही फार वेगळं घडलंय असं नाही. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.